थांब, घर उघडू नको. त्या संत्याला रानात गुलू गुलू गप्पा मारीत बसली होतीस तू. हा
ओ काय बी नका हो, काय बोलू?
काय नका बोलू म्हणजे मी धडधड पंधरा वीस मिनिटं बघितलं, पण यानं मला फोन करून सांगितलंय
काय काय बघितलंय तुम्ही?
गप्पा मारताना. बोल बाबा, सांगतोय तोंडानं.
काय बघितलं भाऊजी तुम्ही?
मी बघितलं वहिनी, मी आज तुम्हाला स्वतः बघितलंय, संत्याला गप्पा मारीत होतात तुम्ही.
शब्द ऐकले?
हा ऐकलं म्हणून तर सांगायला लागलोय ना.
काय काय ऐकलेत?
काय सांगायला वहिनी, काय काय ऐकले? हा बघ बघ
पुन्हा बोलायला लागलीस काय काय ऐकलंय म्हणून. त्या दिवशी
काही
बघ कसं बोलायला.
भाक भाकरी करताना फोन कुणा जातात तुला?
सोडून देते. कुणी झालं? माझ्या बापाच होता.
बापाचा फोन आलता का?
हा
मी लावला तो तो फोन बंद असते साधन का? हा त्या दिवशी भाकरी भाजीमध्ये पाणी टाकून गेलीस माझ्या तू.
मी टाकलं होतं का पाणी?
तुला राहायचं का माहेराला जायचं ते तरी सांग मला. हा
सांगा तुम्हाला राहायचंय का जायचं आम्हाला एक सांगा बरं. हा
बिनकामाचं मला चार किलो शकणार खाऊन मी तुम्हाला आता सांगायला लागले. मी काय ना कुणाला काय नाही बोलले.
ते खाण्याचं काय नाही वहिनी, तसे तुम्हाला राहायचंय का नाही सांगा आम्हाला, उगाच नका व्याजाय करू.
शक नाही म्हणजे?
भाऊजी तुम्ही जास्त बोलायला बरं का, मी आता सांगायले.
अय त्याला बोल नको, मला बोल तू, माझी बायकोस तू.
काय जास्त बोलायला नाही मी, मी आहे ते सांगायला लागलोय.
हा धडधड मी बघितलं ना तुला बोलताना गप्पा मारताना.
काय बोलायचंय तुम्हाला? काय बघितलंय तुम्ही? जवळ तरी बसला होता का? किती लांब होता त्यो?
किती लांब होता पण वर थोबड करून बोलायला लागलीस तुम्हाला. त्या साडीचा काय मिळेल?
कोणची साडी?
त्या दिवशी तालुक्याला गेलो होतो आपण, ते ते आणलेले तुला मी बघितलेला कलर पास पडला नाही, बदलून आलीस पुन्हा तरी. हा कलर साडीचा
कुणा तरी काय? मग ते आवडत नाही मला कलर.
म्हणजे आमचं काहीच आवडत नाही तुम्हाला.
हा नाही आवडत बरं, तुम्ही काय नका बोलू.
म्हणजे कोणतं सामान आलं गेलं ते आवडणार नाही तुम्हाला. साडी म्हणलं की साडी नाही,
हा मला काहीच नाही आवडत तुमचं.
दुसरं कुणीच नसते घरी, त्याला घेऊन जा सोबत. हे असते ना घरी.
कोण असतंय घरी?
हे हे कुठं कुठं जाते बोंबलत फिरायला जाते का कुठे?
हे माहित असेल ना कुत्रे, मला काय विचारायला?
होय
का मी काय यांच्यावर लक्ष ठेवते काय?
कशाला घरीच नसतोय वय? काय वहिनी बोलायला लागलात तुम्ही, घरीच असतोय मी.
घरी काय भांडे घासतात का काय?
हा टीव्ही बघत बसलेला असतोय का? मला सांगायचं मी जाते काय? मी टीव्ही बघत बसलो तुम्ही मुकाट्या गेलात निघून.
सकाळी एवढा तमाशा झाला, तुमच्या काय डोळे फुटले होते काय?
हा काय डोळे फुटले होते का?
वा, चांगले दिवे लावतीस तू.
चांगले बोलायला लागला बा, बघ बघ कसे बोलायले बघ, बघितलास काय?
आमचं काहीच आवडणार नाही म्हणजे तुला, म्हणजे तुझ्या मनची मोकळी, तू काय बी करणार.
हा मी म्हणजे मी
धन्यस तू, धन्यस बाई तू. बरं जर ऐक, तुला राहायचं असेल तर घर मोकळे, नसेल राहायचं तर दार मोकळे, निघून जायचं पटकन इथून.
हो शंभर माणसामध्ये माझ्या बापाने लग्न लावून दिलं, मग अशी तशी जायला मोकळी नाही.
हा
तुमची हाडं ठेचून खाईन मी.
माझे हाड ठेचून का तिथे.
हा बघू जे येईल ते.
बघ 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 कसं बोलतात बघ.
बर
अय अरे काय चालू आहे? ऐक ना दादा, तुमच्या पुढे हळूहळू घेऊ का मी?
तुझा भोगाच करतो मारून रे. हा?
तुम्ही हात लावून दाखवा बरं आता.
हा?
लय नाटक लावून इथं तिकडे बोलत असतो जाऊन.
तुम्ही सांगितलं की तुम्हाला हात नका लावू. मी माझ्या सकाळी माझ्या बापाला बोलत असते.
हा हा बोला तुझ्या बापाला. हा देव देव दाखवली का मला? हा देव दाखवली मला बाबा.
लक्षात नाही आलं तुम्हाला? हात नका लावू, सरका मागं.
हा तू ढकलू नको. हा तुला सांग, हा हात नाही लावायचा.
तुम्ही हात नाही लावायचा.
नवरा आहे का कोण?
हा, सकाळी माझ्या माय बापाला बोलत असते मी.
बोला जाय, कुणाला बोलायचं बोला जाय. हा
हात लावला तुम्ही बघा तुमची बी किती आहे. माझा बाप येऊ द्या उद्या सकाळी, नाही तुमची चरबी उतरली ना बघा मग.
बा देव दाखवते काय मला? देव दाखवते तू? हा मला देव दाखवते का तुझ्या बापाचं? हो हा लय नाटक ते सांग त्याला, सांग त्याला राणा जाऊन गप्पा मारती बसली तू.
तुम्ही हात नका लावू बरं का, मी तुम्हाला आता सांगते.
हा चर चर करू नको तुला. हा पाठीमागे साडीचा दुसऱ्याला घेऊन गेली साडी आणाय तू.
तुम्ही होते का मग घरी?
हे मी येत कुठे मी येत हे बोबड.
त्याला कशाला घेऊन जात? तो नवरा का तुम्ही नवरा आहे?
म्हणजे आम्ही तिकडे राब राब कष्ट करायचे आम्ही, दुसऱ्याला साड्या दुसऱ्याच्या साड्या आणतो तू पास करून. आमच्या पटत नाही तुला काहीच.
दुसऱ्यांच्या साडी नाही, मी स्वतः गेले तिथं.
स्वतः आणि बोबड कुठे खपलं होतं?
मला काय माहिती कुठे थांबला होता.
घरीच असतं ते पडलेलं. हा ल चरचर करू नको तुला.
अंगाला हात लावला नाही बरं का, मी उद्या माझ्या मायबापाला बोलत असेल. बघा तुम्हाला जेवढी चरबी ना तेवढा माझा बाप उतरेल तुमची.
तुझा भोगाच करीन मी. तुझ्या मायबापाला सांग, तुझ्या मायबापाला बी बोलव जाय, सांग
कस काय भोगा काढताय? हा येणार तर उद्या सकाळी बोलवते.
बोल जाय. नाटक लावू नको तू, सांगायला लागलो तोंडाला तोंड देऊ नको तू. हा देणार तर मार खाशील मग तू.
देणार मी. काय
हा नाटकात लावू नको तू, तू सांगायला लागलो.
हाणू नका बरं का, मी आता सांगते तुम्हाला, जेवढं हाणायचं तेवढं हाणा, पण ना उद्या खिडखिड करायला लागलं हाडा माझ्या बापाला नावाच बदल.
जाय.
हा
नावाबद्दल कुठे ते डांगर का मला भेटतं का ते डांगर?
नीट बोला, माझ्या बापाला काय बोलायचं नाही.
नीट बोला, नीट बोलायला लायकीच आहे का तरी ते?
तुमची लायकी का त्याची लायकी काढायला?
हा तुला घराच्या बाहेर जाऊ दिलं लग्न झाल्यापासून आणि तू हे धंदे करायला लागली काय तू?
मग तुम्हाला हे संशय ना म्हणून तर मग बाहेर जाऊ देत नाहीत ना.
लोकांच्या बाया पहाटेपासून खुरपाय जातात ना, आणि तू तुला फुलासारखं तुला दुःख दिलं नाही मी. तू
हो मला ऐकत ताट येतं, मी जाऊ घाशी देतो, जेवण करता तुम्ही.
तू मागतील तेव्हा पैसे तुला देतोय, साडी जम्पर काय नो बाय नो तुला फलाना बिस्ताना आणून देतोय मी. हा
का बाकीच्या नवरे का दुसऱ्या आणतात का काय बायका?
आणि लोकांच्या बायका बघ सकाळी जातात खुरपायला, आणि तुला घरात बसून तू नोकरी करायला लागलीस तू.
येऊ दे येऊ दे माझ्या बापाला उद्या सकाळी बोलू ते बघा.
बोल बोल त्याला, घेतो काय त्याला मी म्हाताऱ्याला द्या, घेतो काय त्याला मी?
हम्म, भेटतो काय बघा ना उद्या.
नाटक लावून तुला सांगायला लागलो मी आता.
झाले का?
निघा म्हणजे तू नाटक लावून नको, तुला सांगायला आधीच तुला दाखवतो तुला मी.